नमस्कार, मी सुलक्षणा आयरेकर, कोल्हापूरहून. दोन दोन हजार तेरा साली प्रकृतीमध्ये आमचा सं- संपर्क झाला आणि तो पहिला झाला तो माझ्या आईसाठी. तिच्या गुडघ्यांचा खूप प्रॉब्लेम होता. डॉक्टरांनी तिच्या गुडघ्यांसाठी नव्याण्णव टक्के झीज सांगितली होती आणि ऑपरेशनशिवाय पर्याय नाही असं सांगितलं होतं, पण ती तयार नव्हती. सो रेडिओला आम्ही एक ती ॲड ऐकली प्रकृतीची आणि त्यानंतर त ताबडतोब इकडं आम्ही साताऱ्याला निघून आलो. त्याला डॉक्टरांनी सांगितलं की ग- ऑपरेशनची गरज नाही आहे, आपण त्यांना चालता येईल इतपत ट्रीट करून देऊ म्हणून. मग त्यानंतर आम्ही जे ट्रीटमेंट चालू केली, आता ती चालू शकते आणि त्यामुळं तिचं ऑपरेशन पूर्ण आम्ही टाळलेलं आहे. तर असं आम्ही दोन हजार तेरा सालापासून आज सगळे प्रकृतीच्या संपर्कात आहोत आणि आई नाही तर एंटायर फॅमिली आता प्रकृतीमध्ये आम्ही औषधं घेत आहोत. आणि आता अठरा मार्चला असं कळते की पंचवीस वर्ष पूर्ण होतात प्रकृतीसाठी. तर इथून प्रकृतीची वाटचाल अशीच राहू देत आणि असेच पेशंट्स येऊन इथून चांगले बरे होऊन जाऊ देत अशी मी शुभेच्छा देते.